श्रीवर्धमानमर्हन्तं नत्वा बालप्रबुद्धये विरच्यते मितस्पष्ट संदर्भ न्यायदीपिका. पान नंबर सात वर आहे प्रस्तावनेमध्ये. पाच प्रकारचे नमस्कार बघितलो होतो आम्ही. शक्तिरूप नमस्कार, एकदेश भाव नमस्कार, पूर्णदेश भाव नमस्कार, द्रव्य नमस्कार आणि जड नमस्कार. काय बघितलं होतं त्याच्यामध्ये? सम्यक दृष्टीला किती नमस्कार आणि मिथ्या दृष्टीला किती सांगा ह्याच्यातले? पहिल्यांदा म्हणजे काय सांगा? जे शक्तिरूप नमस्कार आहे ना, काय माहिती आहे सांगा हो? म्हणजे शक्तिरूप नमस्कार विषय आहे. नमस्कार म्हणजे नमस्कार असं घ्यायचं नाही ऍक्च्युली. शब्द नमस्कार म्हणजे आपल्याला वाटतं ती क्रिया असं वगैरे, तर तसं नाहीये. शक्तिरूप नमस्कार म्हणजे तो द्रव्य आहे, तो विषय आहे. शक्तिरूप विषय जो, त्याला म्हणतात शक्तिरूप नमस्कार. हे पहिलं. दुसरं घेतलं भाव नमस्कार. भाव नमस्कारामध्ये दोन भेद केले, एक देश भाव नमस्कार आणि पूर्ण देश भाव नमस्कार. एक देश म्हणजे आंशिक, जिथं शुद्धी प्रकट झाली ती त्याला एक देश म्हणायचं. आणि पूर्ण देश म्हणजे पूर्ण रूपाने जिथं शुद्धी प्रकट झाली त्याला पूर्ण देश म्हणलं. त्यामुळं जो सम्यक दृष्टी जीव आहे तर त्या सम्यक दृष्टीची ज्ञान पर्याय जी प्रकट झाली ती आत्म्याला जाणती आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये तेवढी विशुद्धी प्रकट झाली. म्हणजे अं, शुद्ध विषय बनवला तर त्या पर्यायात सुद्धा शुद्धी आली. म्हणून म्हटलं की एक देश म्हणत असताना चार ते बारा गुणस्थानवरती जीवांचा शुद्धोपयोग असं लिहा, म्हणजे ही साधन आहे. आणि अरिहंत सिद्धांचा शुद्धोपयोग म्हणजे पूर्ण देश भाव नमस्कार. मग हे दोन्ही पण साधन आहेत, हा विषय आहे. त्यामुळे नमस्कार म्हणत असताना तो नमस्कार अं, वंदन टाईप, नमन टाईप असं नाहीये. तर नमस्कार म्हणजे आता शब्द आहे तो स्वीकार, जसं आपण म्हणतो ना नमस्कार म्हणजे स्वीकार आहे, पण अं, त्याचा अर्थ काय असं क्रिया नाहीये कुठली. त्यामुळे एकदेश भाव नमस्कार म्हणजे शुद्ध आत्म्याचं अनुभवन, शुद्ध आत्म्याचा स्वीकार, कोणाचा? जो क्षयोपशम ज्ञानी आहे त्याचा. एवढा शब्द लिहा माहित नसलं तर. एक देश नमस्कार म्हणजे क्षयोपशम ज्ञानीचा नमस्कार किंवा क्षयोपशम ज्ञानीचा शुद्धोपयोग. आणि पूर्ण देश भाव नमस्कार म्हणजे केवल ज्ञानी किंवा पूर्ण ज्ञानीचा नमस्कार.
हम्म. पुढं काय सांगितलं? एवढं पर्यंत झालं होतं आमचं. आणि तिसरं घेतलं द्रव्य नमस्कार. द्रव्य नमस्कार म्हणजे काय? मी नमस्कार करतो असे शुभ भाव, त्याला सुद्धा द्रव्य नमस्कार म्हणलं. म्हणजे ऍक्च्युली इथं पण भाव आहेत, पण जे शुद्ध भाव आहेत त्यालाच भाव नमस्कार म्हणायचं. जरा इम्पॉर्टंट आहे, नीट ऐका पहिल्यांदा. काय म्हणले? इथं पण भाव नमस्कारच आहे आणि इथं पण भाव नमस्कारच आहे, भावच आहेत ऍक्च्युली, पण शुभ भावाला द्रव्य नमस्कार म्हणलं. जे की तुम्ही भगवंतांचं दर्शन करायला जाय जाताना जे काही तुमचे परिणाम झाले, मी नमस्कार करतो हे भाव जे झाले ना त्याला म्हणायचं द्रव्य नमस्कार, शुभ भावाला. पण जे शुद्ध भाव झालेत ना त्यालाच भाव नमस्कार म्हणलं. द्रव्य नमस्कार म्हणजे शुभ भाव आणि भाव नमस्कार म्हणजे शुद्ध भाव. लिहा असं. द्रव्य नमस्कार म्हणजे शुभ भाव, मी नमस्कार करतो भगवंतांना, असे परिणाम त्याला म्हणलं द्रव्य नमस्कार. आणि पूर्ण हे भाव नमस्कार म्हणजे शुद्ध उपयोग, शुद्ध भाव जिथं आहेत ना त्यालाच म्हणलं भाव नमस्कार, आणि शुभ भावाला म्हणलं द्रव्य नमस्कार. दोन्ही ठिकाणी भाव आहेत, मला नीट सांगायचंय तुम्हाला, खुलासा झालाय का? दोन्ही पण ठिकाणी भाव नमस्कारच आहे, भावच आहेत, भाव नमस्कार नाही म्हणलं त्याला. जे काही शुभ भाव आहे, जल्प आहे, ते द्रव्य नमस्कार झाला, आणि जो शुद्ध उपयोग आहे त्याला भाव नमस्कार म्हणलं. आणि शेवटचा घेतला काय? जड नमस्कार. म्हणजे काय आता? जे काही तुम्ही भक्ती आधीचे वचन बोलताय, शब्द, वचन, भक्ती, हे जे काय करताय, हे वचन रचना जी झाली त्याला आपण द्रव्य जड नमस्कार म्हणतात. किंवा शरीराची क्रिया, जे तुम्ही हात जोडला, पंचांग नमस्कार, अष्टांग नमस्कार जे पण करताय ना त्याला म्हणलं जड नमस्कार. समजलंय? आता मला सांगा, मिथ्या दृष्टीकडे याच्यापैकी किती नमस्कार असतात? मिथ्या दृष्टीकडे किती नमस्कार?
शक्तिरूप आणि जड नमस्कार मिथ्या दृष्टीकडे.
हा हा, द्रव्य नमस्कार का नाही?
ते शुभ भाव पण नाही येत ना, सम्यक दृष्टी असेल तरच त्याचे भाव शुभ भाव म्हटले जातात. मिथ्या दृष्टीच्या भावांना शुभ भाव पण नाही, अशुभच म्हटलं जातं.
हम्म हम्म म्हणजे म्हणायचंय की शुद्धपूर्वक झालेल्या शुभालाच शुभ म्हणलं जाणार आरोप, पण जो मिथ्या दृष्टी जीव आहे त्याच्या शुभ भावाला सुद्धा शुभ भाव म्हणलं जात नाही, ते सुद्धा अशु म्हणजे जो भाव शुद्धोपयोगाला नेणार आहे तोच शुभोपयोग म्हणला जातो. काय कळलं?
म्हणजे दोघांच्याकडे पण शुभ भाव आहेत, मिथ्या दृष्टीकडे पण आहेत आणि सम्यक दृष्टीकडे पण आहेत. पण हा शुभ भाव नियमाने तुम्हाला भाव नमस्काराला कारण असेल तरच त्याला शुभ भाव म्हणलं जातं, द्रव्य नमस्कार म्हणलं जातं, अन्यथा त्याला शुभ भाव सुद्धा म्हणलं जाणार नाही. हम्म जरा <clears throat> तर मिथ्या दृष्टीकडे एक शक्तिरूप नमस्कार म्हणजे त्रिकाली ध्रुव तर आहेच, त्यामुळं तो एक आहे. आणि जड नमस्कार म्हणजे शरीराची क्रिया करतो, ऍक्च्युली ती सुद्धा तिथे लावायला नकोय, कारण अं सगळं सम्यक्त्व सहित केलेलंच यथार्थ म्हणलं जातं. त्याचे वचन म्हणा, त्याचे भाव म्हणा, सगळं त्या जीवाशी त्या शुद्धोपयोगाशी रिलेटेडच त्याला नमस्कार म्हटलं जाणार, अन्यथा नाही. इथपर्यंत झालं होतं. काय समजलं नसेल तर विचारा. आज तक एक देश भाव नमस्कार न करने से सम्यक दर्शन से वंचित रहे हैं, चतुर्गति भ्रमण कर रहे हैं. हम्म एक देश भाव नमस्कार केला नाही म्हणजेच शुद्धोपयोगाला प्राप्त झालो नाही, म्हणून आजपर्यंत चतुर्गती भ्रमण करत आहे. हम्म वाचा न्याय ग्रंथ का पठन पाठन. सुजाता का शंका.
मिथ्या दृष्टीकडे शक्तिरूप नमस्कार आहे, पण त्याला त्याची जाणीव नाहीये ना.
बरोबर. म्हणूनच नमस्कार म्हणजे तुम्ही तिथं पर्याय घेऊ नका. नमस्कार म्हणलं तरी सुद्धा तिथं शक्तिरूप नमस्कार म्हणजे द्रव्य आहे, तो विषय आहे, तो विषय त्याच्याजवळ पण आहेच, पण त्या विषयाला कधी जाणलं नाही म्हणून आजपर्यंत सम्यक दर्शन झालं नाही. हम्म हम्म शंका.
वाचू का?
हा वाच.
न्याय ग्रंथ का पठन पाठन आज नहीं हो रहा है, इसका क्या कारण है?
हम्म वाचलं होतं हे पण, हे पण वाचलं होतं.
समाधान.
काय सांगितलं होतं की न्यायाचा विषय पूर्वी फक्त परमताचं खंडन आणि स्वमताचं मंडन एवढ्यासाठीच केला जायचा. म्हणजे जे कोणी आर्य मतवादी होते, बौद्ध होते, त्यांचं खंडन करण्यासाठीच न्यायाचा वापर केला जायचा.
हम्म.
पण आजकाल तर ते सुद्धा बंद झालं. म्हणजे कोणी त्याला म्हणलं होतं विजिगीषु कथा, तुम्हाला अभ्यास दिला होता मी काल.
हम्म. दिला होता, सांगू का?
चला बोला. हम्म चार प्रकारच्या कथा आहेत, लिहा भैया.
हा, चार प्रकारच्या धर्मकथा.
कुठल्या? वितराग. हम्म चार प्रकारच्या धर्मकथा आहेत. कुठले?
आक्षेपिणी, विक्षेपिणी, निर्वेदिनी आणि संवेदिनी.
अर्थ काय?
आक्षेपिणी जी कथा जीवाला धर्माकडे प्रवृत्त करते.
हम्म बर.
विक्षेपिणी जी जीवाला विषय कषाय आणि काम भोगापासून निवृत्त करते.
हम्म.
निर्वेदिनी जी कथा जीवाला संसार दुःखापासून भयभीत करते.
हम्म.
आणि संवेदिनी म्हणजे जी कथापासून वैराग्याची उत्पत्ती करवते.
वितराग कथा म्हणजे ज्याच्या निमित्तामध्ये अं, काय म्हणायचं, तत्वबोध दिला जातो, त्याला म्हणायचं वितराग कथा. ज्याच्यामध्ये रागद्वेष वगैरे परिणाम नाही त्याला वितराग कथा म्हणा.
हम्म.
आणि विजिगीषु कथा म्हणत असताना जिथं खंडन आणि मंडन केलं जातं त्याला विजिगीषु कथा म्हणतात. हम्म. तुम्ही कशातनं सांगताय हे?
नाही.
बरं, मी एकदा बघते, तुम्ही मला परत एकदा रिपीट करून सांगा. पहिली आक्षेपिणी, चार धर्मकथा असं लिहात आहे वेगळे, त्यांनी काय सांगितले ते. आक्षेपिणी म्हणजे
जी जीवाला धर्माकडे प्रवृत्त करते.
हम्म जीवाला धर्माकडे प्रवृत्त करणारी.
हम्म. विक्षेपिणी.
विक्षेपिणी म्हणजे
जी जीवाला विषय कषाय आणि काम भोग भोगापासून निवृत्त करते.
हम्म विषय कषाय व काम भोगापासून निवृत्त करणारी.
हम्म. तिसरी निर्वेदिनी.
तिसरी निर्वेदिनी. हम्म.
जी जीवाला संसार दुःखापासून भयभीत करते करवते.
निर्वेदिनी.
नाही, संसार दुःखापासून भयभीत करवणारी.
संवेदिनी.
जी हा, जी जीवाला संसार भोगापासून वैराग्य उत्पन्न करविते.
बहुतेक रत्नकरण श्रावकाचार आहे त्याच्यामध्ये पण हे घेतलेले आहेत चार, बघावं लागेल. म्हणजे आता वितराग कथा, विजिगीषु कथा हे तर बघून माहिती आहे, पण हे चार मध्ये ते घालायचे का परत ते पण स्वतंत्र आहेत असं ते बघावं लागेल. ते नाही, ते विकथा झाल्या. हे तत्वाचे विषयी असणार आहे ह्या सगळ्या. वितराग कथा म्हणजे जिथं असं काय खंडन मंडन वगैरे नाही. न्याय ग्रंथों का अध्ययन किस दृष्टि से होना चाहिए? समाधान, न्याय ग्रंथ युक्ति से भरा हुआ है. वस्तु व्यवस्था का ठोस निर्णय करने के लिए परीक्षा प्रधान दृष्टि से बुद्धि रूपी कसौटी पर युक्ति से कसकर ही तत्व का निर्णय करना चाहिए. इससे आगम भाषा यानी निरीक्षण पद्धति से वस्तु का निश्चय और व्यवहार से ठीक निर्णय हो पाता है. और अध्यात्म भाषा यानी परीक्षण पद्धति से उस वस्तु में प्रयोजनभूत ध्रुव ही है, न कि पर्याय या परद्रव्य. म्हणजे वस्तू व्यवस्थेचा निर्णय का करायचा आणि कसा करायचा? परीक्षा प्रधानी दृष्टीने करा. मग त्याच्यामध्ये आगम भाषा आणि अध्यात्म भाषा जाणून घ्या. म्हणजे काय सांगितलं होतं? आगम भाषा म्हणजे परीक्षण, आगम भाषा म्हणजे निरीक्षण पद्धती, काय काय आहे वस्तूमध्ये, आणि अध्यात्म भाषा म्हणजे त्यातून आपल्याला प्रयोजनभूत काय आहे त्याला म्हणलं अध्यात्म भाषा. मग मला प्रयोजनभूत ध्रुवच आहे, पर्याय नाही, परद्रव्य नाही. न्याय में कहे हुए सिद्धांत बेजोड़ अकाट्य है. लक्षण, ज्ञान का प्रामाण्य, हेतु आदि के स्वरूप की मीमांसा न्याय ग्रंथों में अच्छी रीति से की है, जिससे अतीन्द्रिय आनंद का मार्ग प्रशस्त हो सकता है. अमृतचंद्राचार्य जी की समय सारादि ग्रंथों की टीका न्याय गर्भित शैली से समृद्ध है. न्याय ग्रंथों में गणितीय पद्धत पद्धति से कथन किया जाता है. तुम्हाला हे बघायचं असेल तर पंचास्तिकाला फोटो टाकलाय त्यांनी, टाकलाय ना फोटो, टाकला ना का नाही? नको, राहू द्या, आता झालं. न्याय ग्रंथों में गणितीय पद्धति से कथन किया जाता है. जैसे गणित में दो अधिक दो चार ही उत्तर आता है, न कि चार पॉइंट एक या चार चार को एक पॉइंट कम. वैसे ही न्याय के सिद्धांत भी ठोस होते हैं. जे सांगितलं जाणार न्यायाने ते नियमाने काय म्हणायचं, काळ्या दगडावरची रेष. त्यामुळे न्यायाचा अवलंबन घेतलं तर आपल्याला वस्तुव्यवस्थेचं यथार्थ ज्ञान होणारच. आज अन्यमती दार्शनिकों के साथ विजिगीषु कथा का प्रसंग न होने पर भी न्याय ग्रंथों के अध्ययन की अत्यंत उपयोगिता है. कैसे? तो हमारे अंतरंग में वस्तु व्यवस्था के विरुद्ध जो जो विचार उत्पन्न होते हैं वे ही अन्य मत है. उनका खंडन करने पर ही अतीन्द्रिय आनंद का मार्ग प्रशस्त हो जाता है. तो अंतरंग दृष्टि से तो अंतरंग झूठी विचारधारा का खंडन करके वस्तुनिष्ठ विज्ञान का मंडन करता है. बाहेर कोणाला तुम्हाला खंडन मंडन करायला नाहीये आज. पूर्वी असं खूप असायचं, बौद्ध लोकांनी सगळ्यांना बौद्ध करण्याचा प्रयत्न केला, आर्यांनी आर्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस त्यामुळे तिथं त्यांना धर्माची सिद्धी करावी लागायची, तत्वाची, आपल्या मताची सिद्धी करावी लागायची, म्हणून ते न्यायाचा वापर करायचे. आता तसं काय बाहेर नाहीये म्हणल्यावर अं कोण त्याच्याकडे बघत नाहीये, त्याचा वापर करत नाहीये. पण बाहेर कोणी आज अन्यमती नाहीये, तर आपले परिणामच असे झालेत की जे कदाचित असे वाटतात की त्यांनी सांगतायत ते बरोबर आहे, ह्यांनी सांगतात ते बरोबर आहे. त्यामुळे हे विचार आल्यावर कदाचित तुम्हाला सुद्धा तशी दृष्टी प्राप्त होईल त्यांच्यासारखी, किंवा त्यांच्या मताचं स्वीकार होईल. म्हणून आपल्या विचाराचं खंडन करायचंय चुकीच्या आणि योग्य विचारांचं मंडन करायचंय, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला न्याय आवश्यक आहे. म्हणूनच जे काय सगळं आजकाल एक व्हिडिओ बघितला होता मी, त्या मुलींना अं मुस्लिम धर्मियांमध्ये काय म्हणायचं, धर्म स्वीकार करून घ्यायला, काय म्हणायचं, धर्म परावर्तन करून घ्यायला लागले तर धर्मांतर. हा, तर तीच ती मुलगी म्हणाली, जेव्हा अशी सभा भरली होती आणि तिचं धर्मांतर करायचं म्हणल्यावर त्यांनी फंक्शन केलं त्यांनी एक टाईपचं, आणि ते जे धर्मगुरू त्यांचे बसले होते ना स्टेजवर, त्यांनी बोलले माईकवर, म्हणले की तुला कोण जबरदस्ती केली आहे का हे धर्म स्वीकारायसाठी, तू का करायली, तुझ्या स्पष्ट शब्दात सांग. तर ती म्हणाली, मी सगळं कुराणचं अध्ययन केले, सगळं मी सगळ्यांची चर्या बघितले, हे बघूनच मला भाव झाले, मला कोणी जबरदस्ती केलेली नाहीये, माझ्यावर कोणी काय जादूटोणा केलेलं नाहीये, मलाच ते बरं वाटलं, योग्य वाटलं म्हणून मी करायला लागले. म्हणजे काय झालं, असं परमताचं आपणच मंडन करू लागलोय आपल्यामध्ये, म्हणून धर्म रिस्क मध्ये आहे. म्हणून आपला धर्म टिकवायचा तर त्याच्यासाठी म्हणून न्यायाचा वापर आवश्यक आहे. म्हणून न्यायग्रंथांचं अध्ययन करायला पाहिजे. हो.